तुम्ही तुमच्यावर झालेल्या हल्ल्यानंतरची ही पहिली भेट आहे. काय या भेटीदरम्यान तुम्ही या सगळ्या गोष्टीची जाण करून दिली आणि पूर्ण घटनेची माहिती साहेबांना दिली?
रविवारी जी अक्कलकोट येथे घटना घडली, ती घडल्यापासून Maharashtra तले ज्येष्ठ जाणते नेते आदरणीय शरद पवार साहेब यांनी काळजीपोटी मला फोन केले होते आणि बाबा काळजी घे, सध्याची परिस्थिती काही चांगली नाहीये आणि अशा काळामध्ये संरक्षण असलं पाहिजे. त्यांना माझ्यावर झालेला हल्ला त्यांनी नापसंती व्यक्त केली आणि लोकशाहीमध्ये अभिप्रेत नाहीये असं आमचं दोन तीन वेळा बोलणं झालं होतं आणि आल्यानंतर भेटायचं ठरलं होतं. सुदैवाने मी रात्री पुण्यात आलो, आज ते पुण्यात होते म्हणून मी त्यांची भेट घेतली आणि सारा वृत्तांत जो आहे आणि माझा जो संशय आहे की चंद्रकांत बावनकुळे हे प्रदेशाध्यक्ष असताना त्यांनी त्यांचे जे सहकारी आहेत किंवा सातत्याने आपल्याला दिसतंय की माझ्यावर ज्यांनी हल्ला केला ते दीपक काटे यांच्याबद्दल माझं जे मत आहे की दीपक काटे सगळीकडं त्यांना गॉडफादर मानतात आणि दुसरीकडं बावनकुळे हे त्याला मुलासारखं मानतात आणि तू निर्दोष आहे, त्यांच्यावरचे गुन्हे माफ करतात. हे सगळं जे नातं आहे ते मी त्यांच्या लक्षात आणून दिलं. याच्यामध्ये गृह मंत्रालयाने लक्ष घातलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे, हे मी त्यांना सांगितलं. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की सध्याची परिस्थिती जी आहे आणि कदाचित आज माझ्यावर अन्य काही लोकांवर असे निशाणे साधले जाऊ शकतात याची मी माहिती त्यांना दिली.
कारवाई करण्याबाबत काय म्हणले?
काय म्हणाले पवार साहेब नेमकं काय म्हणाले? त्यांनी काय तुम्हाला शब्द दिला?
साहेबांकडनं काय या सगळ्या घटना जेव्हा क्रम जाणून घेतला
मुख्यमंत्र्यांशी बोलणार असं काय साहेब?
साहेबांनी मला असं सांगितलं की या संपूर्ण परिस्थितीवर मी लक्ष ठेवून आहे, संपूर्ण माहिती घेऊन सरकारला मी माझ्या पद्धतीने ही सगळी माहिती कळवणार.
तर सुरक्षेच्या बाबत जो तुम्हाला सुरक्षा पुरवण्याचा विषय जो आहे तो गेल्या हा.
मला त्यांनी विचारला की बाबा तुम्ही पोलीस संरक्षण का घेत नाही, तर मी म्हणलो माझा अक्कलकोटचा जो अनुभव आहे तो अत्यंत खराब आहे, जिथं गुन्हा घडलेला आहे, माझ्या जीविताला धोका झालेला आहे, अशा ठिकाणी सुद्धा पोलीस सहकार्य करत नाही आणि मंत्रालयातनं मुख्यतः अनेक असे प्रमुख मंत्री आहेत ते तिथं सातत्याने दबाव ठेवून आहेत की बेलेबल गुन्हे झाले धरा तुम्ही आणि दीड दोन दिवसामध्ये ते दीपक काटेंना सोडून द्या. सगळ्यात गंभीर बाब अशी आहे की जी मी सकाळी पत्रकार परिषदमध्ये सांगितली की जानेवारी महिन्यामध्ये त्याला आर्म ऍक्ट मध्ये बेल मिळालेला आहे आणि खोटी माहिती सरकारच्या वतीने पुरवली गेली की त्याच्यावर पूर्वीचे कुठलेही गुन्हे नाही. आता तो आर्म ऍक्ट जर लागू झाला असता, तो जर जेलमध्ये अधिक काळ राहिला असता तर त्याच्यावर मोका लागला असता. मोका अंतर्गत कारवाई होणार नाही याची काळजी सरकारने घेतली आणि मोकाचा गुन्हेगार ठरणारा दीपक काटेला बेल मिळाली आणि त्याच्यावर एक टास्क दिली, एक जबाबदारी दिली की संभाजी ब्रिगेड आणि अन्य संघटना यांचा बंदोबस्त करावा. त्याच पद्धतीने त्यांनी दोन तीन महिन्यापर्यंत पासून प्रयत्न केले आणि सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये अशी एक संस्कृती रुजलेली आहे की गुन्हेगारांना प्रतिष्ठा द्यायची आणि सामाजिक कार्यकर्त्यांना संपवायचं, असा माझा अक्कलकोटचा अनुभव आहे.
Yes, thank you.